आपण पाहत आहोत एस न्यूज मराठी लाईक करा शेअर विश्व शांतिदूत तथागत भगवान गौतम बुद्ध विश्वरत्न बोधिसत्व परमपूज्य डॉक्टर आंबेडकर यांच्या मातेचा एकशे एकाहत्तरावा जन्म उत्सव महामाता भीमाई रामजी सपकाळ तथा आंबेडकर या मातेचा हा जयंती उत्सव उद्या शुक्रवारी दिनांक चौदा दोन दोन हजार पंचवीसला संपन्न होत असतानाच या सांगोल तालुक्यामध्ये सांगोला तालुका लोक महासंघ मुंबई यांच्या विद्यमाने बावीस दहा एकोणीसशे अठ्ठ्याहत्तर रोजी अर्धपुतळा या ठिकाणी उभा केलेला होता आणि त्याचाच एक भाग म्हणून आज सांगोला शहर तालुक्याची लोकसंख्या वाढत असतानाच अनेक सुविधा होत असतानाच दोन हजार आठ साली आम्ही आमचे मार्गदर्शक आयुष्यमान तानाई शेरंग बनसोडे यांच्या अध्यक्षेखाली दिवंगत सुनील निवृत्ती बनसोडे यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही भारतरत्न डॉक्टर आंबेडकर जयंती उत्सव मंडळ दोन हजार आठ साली रजिस्ट्रेशन केलं आणि आमच्या मंडळात मंडळाला सतत मार्गदर्शन करणारे सांगोला तालुका लोक महासंघाचे सचिव आदरणीय ॲडव्होकेट जी बी साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही पूर्णाकृती पुतळ्याचं नियोजन करत असताना दोन हजार एकोणीस साली आम्ही मंडळाच्या पैशातून मुंबई येथे शिव शु, शिरगावकर यांच्याकडे पूर्णाकृती पुतळ्याचं काम दिलं ते काम पूर्ण झालेलं आहे आणि उद्याच्या महामाता भिमाईच्या जन्म उत्सवी त्यांच्या जयंतीचं औचित्य साधून आज हे मंडळ आमचं या ठिकाणी पूर्णाकृती पुतळ्याचं पूजन आमचे धम्ममित्र धम्म बौद्धाचार्य आदरणीय भोगवारचे आणि कोल्हापूरचे यांच्या शुभ हस्ते अस्थिकलशाचं पूजन आणि बाबा पुतळ्याचं आगमन या ठिकाणी करीत आहोत या ठिकाणी संपूर्ण समस्त तालुक्यातील सर्व बहुजन समाज बुद्ध फुले शाहू आंबेडकर विचाराच्या सर्व अनुयायांनी या कार्यक्रमामध्ये मोठ्या संख्येने उपस्थित राहावे या मंडळासाठी सतत मंडळातील अनेक जवळजवळ एकवीस लोक आम्ही आहोत त्यामध्ये अध्यक्ष आदरणीय ताना श्रीराम बनसोडे खजिनदार शेतोराम विश्वनाथ बनसोडे सेक्रेटरी बाळासाहेब संतिपान बनसोडे सह सेक्रेटरी उपेश जगन्नाथ बनसोडे आमच्या मंडळाचे आधारस्तंभ संचालक दीपक मनोहर बनसोडे आमचे धम्ममित्र बहुजन नेते बापूसाहेब ठोकळे त्याचबरोबर परमेश्वर साहेब आमच्या ह्या सर्व चॅनलचे बनसोडेजी साहेब साठेजी आणि ओहा यांनी या चॅनलला आम्ही हार्दिक शुभेच्छा देतो की आपण हा विचार जो आहे जो परिवर्तनाचा बदलाचा आणि देशाची एकात्मता अखंडता टिकून हे संविधानप्रमाणे ह्या देशामध्ये सर्वच लोकांनी गुन्हा समता प्रस्थापित करण्यासाठी ह्या बाबा हे स्मारक उभा केलेला आहे हे तुम्हा आमची ऊर्जा आहे शक्ती आहे ताकद आहे तेव्हा या जयंतीचं औचित्य साडून साधून सर्वांना आम्ही जय भीम बौद्ध मंगलन भगवान गौतम बुद्ध म्हणता सर्वांचं कल्याण हो हा मंत्र देऊन या ठिकाणी मी याला बोलण्याची संधी दिली त्याबद्दल सर्व चॅनलचं आभार मानतो जय भीम जय बुद्ध जय भारत सलाम आलेगम जय मल्हार जय भिरदेव विश्वरत्न विश्वभूषण प्रकांड पंडित प्रज्ञा सूर्य मानवतेचे पुजारी बोधिसत्व महामानव परमपूजनीय डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर या महामानवाचा या ठिकाणी पूर्णाकृती पुतळा चौदा फेब्रुवारी की ज्यांची माता भीमाई या भीमाईच्या जयंती दिनाचं औचित्य साधून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती उत्सव मंडळाच्या वतीनं येणाऱ्या चौदा तारखेला हा भीमाईच्या लेखाचं मोठ्या उत्साहाच्या आणि आनंदाच्या उत्साहामध्ये मुंबई ते सांगोला अशा पद्धतीनं या ठिकाणी आगमन होतं आहे आणि आगमन पित्यर्थ भव्य दिव्य असा ऐतिहासिक सोहळा आज सांगोले शहरामध्ये न भूतो न भविष्यते अशा पद्धतीनं या ठिकाणी या सोहळ्याचं आयोजन डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती उत्सव मंडळ आणि तमाम सांगोला शहर तालुक्यातल्या बहुजन बांधवांनी एकत्रती येऊन शिक्षण सर्व लहान बालगोपाळ ते सर्व अबालवृद्ध आणि सर्व तरुण कार्यकर्त्यांच्या या ठिकाणी उपस्थितीमध्ये भव्य आणि दिव्य अशा पद्धतीचं स्मारक उभा करण्यासाठी जी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना संविधानाला अभिप्रेत असणारा जो, जो विचार आहे की जो विचार समता स्वातंत्र्य बंधुत्व आणि न्यायाच्या आधारावरचा जो विचार की जो बाबासाहेबांनी सर्व समावेशक असणाऱ्या मानवजातीच्या कल्याणाचा हा विचार दिला तो विचार खऱ्या अर्थानं ती ऊर्जा आणि प्रेरणा घेऊन तमाम सर्व बहुजनांनी यापुढच्या काळामध्ये खऱ्या अर्थानं पुढं यावं अशा पद्धतीचं एक प्रतीक एक भव्य दिव्य असा पद्धतीचं एक प्रतीक या ठिकाणी चौदा तारखेला उभा राहताना दिसत आहे हे सर्व करत असताना आज या ठिकाणी शिवप्रेमी तरुण मंडळानं बहुजन प्रतिपालक आदर्श राजा छत्रपती शिवरायांचं भव्य दिव्य असं स्मारक उभा केलेलं आहे आणि आता डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती उत्सव मंडळानं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं स्मारक हे उभा राहताना दिसतं आहे दोन महामानवांची स्मारक या महाराष्ट्रातच नवं तर देशाच्या शिरपेचात मानाचा तुरा खवावा अशा पद्धतीची ही दोन स्मारक सांगोले शहरामध्ये उभा राहताना दिसत आहेत आणि ह्या आगळ्या वेगळ्या या ठिकाणी असणाऱ्या सोहळ्याचं ऐतिहासिक साक्षीदार होण्यासाठी तमाम सर्व लहान बालगोपाळापासून ते तरुण वृद्धांच्यापर्यंत सर्व बहुजन बांधवांना या ठिकाणी आम्ही आवाहन करतो आहे की आपण मोठ्या संख्येनं या सोहळ्यामध्ये सहभागी होऊन हा आनंद द्विगुणित करावा आणि सोहळा संपन्न मैं प्रमुण। या ठिकाणी आनंदमय सोहळा साजरा करावा अशा पद्धतीचं या ठिकाणी आम्ही डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती उत्सव मंडळाच्या वतीनं हे आव्हान या ठिकाणी करतो आहे या कार्यक्रमासाठी सन्माननीय सांगोला या ठिकाणी तालुक्याचे लोकप्रिय आमदार आदरणीय सन्माननीय बाबासाहेब अण्णासाहेब देशमुख त्याचबरोबर सन्माननीय माझे आमदार ॲडव्होकेट शहाजी बापू पाटील विधान परिषदेचे सन्माननीय माझे आमदार आदरणीय दीपक आबा साळुंके पाटील यांच्या समवेत आमच्या या ठिकाणी असणाऱ्या पूज्य भंते की जे भंते कोल्हापूरवरून आणि गुगवाडवरून या ठिकाणी येत आहेत ज्यांच्या या ठिकाणी असणाऱ्या साक्षीनं बाबासाहेबांच्या ज्या अस्थी आहेत त्या अस्थि या पूर्णाकृती पुतळ्यामध्ये बसवून या ठिकाणी हा पूर्णाकृती पुतळा या ठिकाणी उभा करण्याचं या ठिकाणी आम्ही ते ठरवलेलं आहे ज्याच्यामध्ये या ठिकाणी हा जवळजवळ साडेबारा फुटी उ उंचीचा पुतळा असून सव्वा टन त्याचं या पुतळ्याचं वजन आहे आणि एवढा भव्य दिव्य असं हा जो पुतळा सावा आहे की अतिशय या ठिकाणी देखना देखणं रूप असणारं बाबासाहेबांचं हे रूप पाहण्यासाठी तमाम या ठिकाणी असणाऱ्या की ज्या बाबासाहेबांनी या ठिकाणी सिंबॉल ऑफ नॉलेज म्हणून बाबासाहेबांच्याकडे पाहिलं जातं शिक्षणाचं प्रतीक म्हणून बाबासाहेबांच्याकडे या ठिकाणी पाहिलं जातं जगाचा जगविख्यात म्हणून या ठिकाणी विद्वान म्हणून विद्वानाचा या ठिकाणी असणाऱ्या महासागर म्हणून ज्ञानाचा महासागर म्हणून बाबासाहेबांच्याकडे पाहिलं जातं या ज्ञानाच्या महासागराच्या या ठिकाणी असणाऱ्या महामानवाला अभिवादन करण्यासाठी तमाम या ठिकाणी बहुजन बांधवाने मोठ्या संख्येनं या सोहळ्यामध्ये उपस्थित राहून सोहळा या ठिकाणी आनंदमय द्विगुणित करावा अशा पद्धतीचं सुद्धा या ठिकाणी मी आवाहन करतो या सोहळ्याच्या निमित्तानं लोकहितवर्धक महासंघ मुंबई या मुंबईच्या या ठिकाणी असणाऱ्या ता कार्यकर्त्यांनी ता तालुक्यातून ता वर्गणी करून अर्ध पुतळा या ठिकाणी बसवल्यानंतर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती उत्सव मंडळ आणि मंडळाच्या सन्मानी अध्यक्ष तानाजी बापू बनसोडे यांच्या या ठिकाणी असणाऱ्या अध्यक्षतेखाली हे मंडळ रजिस्टर करण्यात आलं आणि त्या मंडळातील सन्मान्य सर्व सदस्यगण आणि त्या सदस्याबरोबर या ठिकाणी सन्माननीय आमच्या सांगोला तालुक्याचे सुपुत्र आणि मुंबई स्थित असणारे ज्यांची कल्पना या ठिकाणी पुढं आली ते या ठिकाणी पनवेल रायगड जिल्ह्याचे कृषी अधिकारी आदरणीय प्रफुलजी बनसोडे साहेबांनी सुद्धा ही कल्पना या ठिकाणी सुचवली आणि खऱ्या अर्थानं ती पूर्णत्वाला येऊन आज हा पूर्णाकृती पुतळा आज या ठिकाणी सांगोल्यामध्ये उभा राहतोय याचा अत्यानंद आनंद। या ठिकाणी आनंद आमच्यासारख्या तमाम या ठिकाणी असणाऱ्या तरुण कार्यकर्त्याबरोबर सर्व बहुजनांना होतोय या सोहळ्यामध्ये पुन्हा एकदा मी सर्वांना या ठिकाणी आग्रहाचं या ठिकाणी निमंत्रण देतो आणि सर्वांनी या या सोहळ्यामध्ये सहभागी व्हावं अशा पद्धतीचं सर्वांना जयंती उत्सव मंडळाच्या वतीनं आवाहन करतो जय भीम मी तानाजी श्रींग बनसोडे जयंती मंडळाचा रस्ट्रीय मंडळाचा अध्यक्ष आहे आज चौदा तारखेला आम्ही पुतळा तेरा थर, बारा तारखेला इथून जाऊन तेरा तारखेला पुतळा संध्याकाळी आणणार आहे आणि चौदाला उभा करणार आहे आणि लोक अर्पण करणार आहे ती एप्रिल महिन्यात करणार आहे आम्ही कारण ही चभोत्याचं काम जवळजवळ दोन कोटीचं काम आहे माझे आमदार शाजीबापू पाटील आणि माजी, माजी मुख्यमंत्री एकनाथरावजी शिंदे यांनी मोठी मदत केल्यामुळं हे एवढं मोठं काम चालू झालेलं आहे आणि आता पूर्ण तुला आलेला आहे आता विचार काय विचारायचं तर हा पुतळा कुठं बनवलेला आहे आणि कुठून घेऊन येणार हा पुतळा